राज्यामध्ये विविध कामांच्या माध्यमातून शिक्षकांना व शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना हे अशैक्षणिक कामं देण्याची प्रथाच गेल्या काही वर्षांमध्ये सुरू झालेली आहे. या प्रथेचा आम्ही गेले कित्येक दिवस झाले विरोध करतो आहे. आमचं म्हणणं आहे की शिक्षकांना असतील आणि शिक्षण विभागामध्ये काम करणाऱ्या इतर कर्मचाऱ्यांना असेल, ते शिक्षणाचं ज्ञानार्जनाचं कामापेक्षा दुसरं कुठलंही काम देता कामा नये, ही मागणी आम्ही गेल्या कित्येक वर्षांपासून करतो आहे. आज मनसेचे नेते राज ठाकरे यांनी देखील हीच मागणी करून या आमच्या मागणीला एक प्रकारे पाठिंबाच दिलेला आहे. राज ठाकरे यांचं मी आज या मागणीच्या निमित्ताने अभिनंदन करतो, आभार मानतो आणि Maharashtra शासनाला विनंती करतो की त्यांनी शिक्षकांना या अशैक्षणिक कामाच्या तणावातून दूर करावं आणि त्यांना मुलांच्या शिक्षणावर लक्ष देण्यासाठी पूर्णपणे मुभा द्यावी. धन्यवाद.